जाधव सर हे उत्तम इलेक्ट्रिशियन आहे. शाळेमधली कोणतीही लाईटची फिटिंग असो, फ्यूज बसवण्यापासून ते पोलवर चढून वायर जोडण्यापर्यंत सर्व कामे ते करतात. त्याचप्रमाणे नळ फिटिंगचे कामंसुद्धा ते स्वतः करतात. या शाळेत रुजू होण्यापूर्वी ते उत्तम असे भाजीपाला उत्पादकसुद्धा होते आणि स्वतःचा भाजीपाला स्वतः नेऊन विकायचे. परंतु त्यासाठी शाळेचा एक मिनिटही वेळ त्यांनी खर्ची घातलेला नाही. शनिवारला भाजीपाला काढायचा आणि रविवारच्या देवगाव बाजारामध्ये विकायचा, हा त्यांचा वर्षानुवर्ष चाललेला क्रम होता. त्याच्यातूनच त्यांनी त्यांच्या कुटुंबाची आर्थिक प्रगती या ठिकाणी साधलेली आहे. त्याचप्रमाणे मोटारसायकल असेल, पेट्रोल पंप असेल, इंजिन असेल, सर्व प्रकारच्या दुरुस्त्या ते करतात. मोबाईलमधलं त्यांच्या ज्ञानाचा जर अभ्यास केला तर मला वाटत नाही की देऊळगाव राजामध्ये मोबाईल मेकॅनिक त्यांच्या इतका उत्तम किंवा त्यातलं ज्ञान असणारा एखादा असेल. जाधव सरांचा स्वभाव तसा ईट का जवाब लोहे से देंगे असा आहे, परंतु ज्यांनी त्यांच्यासाठी काही केलेलं असेल किंवा जो त्यांच्या स्वभावाशी जोडलेला असेल त्याच्यासाठी सर्व काही करण्याची त्यांची तयारी आहे. या ठिकाणी काम करताना 6 वर्षामध्ये गावातील सर्व लोकांशी अतिशय जुळवून घेत त्यांनी या शाळेचा विकास साधण्यामध्ये मोलाचं काम केलेलं आहे. मी त्यांचा सहकारी म्हणून या ठिकाणी होतो, परंतु शाळेचा जो काही येणारा निधी असेल, काही असेल, तर तो पूर्ण खर्च करण्याचे अधिकार मला देऊन एक शब्द नाही त्यांनी 6 वर्षामध्ये मला कधी विचारलं नाही की सर या पैशाचं काय केलं, त्याचं काय केलं. 6 वर्षामध्ये ते एकदाही या शाळेच्या कामासाठी बँकेत गेलेले नाही. सगळी जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवून शाळेचं कामकाज त्यांनी या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या सांभाळलेलं आहे. त्याचप्रमाणे या गावातील सर्व मंडळींनी सुद्धा आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य या 6 वर्षामध्ये केलेलं आहे. आम्ही आलो त्यावेळेस या शाळेला कंपाऊंड नव्हतं आणि 3 खोल्या होत्या, त्यामधली एक खोली गळत होती. परंतु या ठिकाणी तत्कालीन सरपंच श्री गजाननराव गायकवाड यांनी कंपाऊंड आणि एक नवीन खोलीसुद्धा या शाळेला उपलब्ध करून दिलेली आहे. गावातील सर्व मंडळीचं सहकार्य अतिशय उत्तम आहे. या ठिकाणी त्या सर्व मंडळीचे मी आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं आमच्या जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ गारगुंडी यांच्या वतीनं मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.